akole आणि पंचक्रोशीतील तमाम नागरिकांना आग्रहाचे आणि सस्नेह निमंत्रण. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सह्याद्री ग्रामविकास प्रतिष्ठानचे सह्याद्रीचा राजा गणेश उत्सव समिती akole यांच्या वतीने भव्य गणेशोत्सव 2024. या प्रसंगी गणेशोत्सव काळात विविध कार्यक्रम व स्पर्धांचे भव्य आयोजन akole बाजारतळ akole या ठिकाणी करण्यात आले आहे. शनिवार दिनांक 7 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता पारंपरिक वाद्यासह गणरायाच्या आगमनाची भव्य मिरवणूक. सायंकाळी 4 वाजता श्री गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना. रविवार दिनांक 8 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत भव्य भजन स्पर्धा. सायंकाळी 7 वाजता चांडाळ चौकडी फेम बाळासाहेब हरिभक्त परायण भरत महाराज शिंदे यांचे सुश्राव्य असे सुमधुर कीर्तन व त्यानंतर भव्य महाप्रसाद. तसेच सोमवार दिनांक 9 सप्टेंबर 2024 ते गुरुवार दिनांक 12 सप्टेंबर 2024 पर्यंत दररोज सायंकाळी 7 ते रात्री 10 वाजेपर्यंत रामायणाचार्य हरिभक्त परायण रामराव महाराज ढोक यांच्या सुमधुर वाणीतून सुश्राव्य अशी रामकथा सुसंपन्न होणार आहे व त्यानंतर महाप्रसादाचे देखील भव्य आयोजन करण्यात आले आहे. तसेच शुक्रवार दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता सत्यनारायण महापूजा, दुपारी 1 वाजता रामकथा, सायंकाळी 4 वाजता भव्य महाप्रसाद, सायंकाळी 5 वाजता ढोल ताशांच्या गजरात भव्य विसर्जन मिरवणूक आयोजित केली आहे. हे सर्व कार्यक्रम आपल्या सन्माननीय उपस्थितीत होणार असून शनिवार दिनांक 7 सप्टेंबर ते शुक्रवार दिनांक 13 सप्टेंबर पर्यंत सर्वच भरगच्च कार्यक्रमांसाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. सह्याद्रीचा राजा भव्य गणेशोत्सव 2024 निमित्त रविवार दिनांक 8 सप्टेंबर 2024 रोजी भव्य भजन स्पर्धा, भव्य भजन स्पर्धा. प्रथम पारितोषिक 7001 रुपये व सन्मान चिन्ह, द्वितीय पारितोषिक 5001 रुपये व सन्मान चिन्ह, तृतीय पारितोषिक 4001 रुपये व सन्मान चिन्ह. चतुर्थ पारितोषिक 3001 रुपये व सन्मान चिन्ह. पाचवे पारितोषिक 2001 रुपये व सन्मान चिन्ह. स्पर्धकांसाठी प्रवास खर्च दिला जाईल. तरी भजनी मंडळांनी आजच नोंदणी करा. संपर्क करा श्री नामदेव गोरडे, मोबाईल नंबर 99225500125 आणि श्री प्रवीण डोंगरे, 9552398864. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजक इंजिनियर माननीय श्री बाजीराव दराडे. सह्याद्रीचा राजा भव्य गणेशोत्सव 2024. ठिकाण akole बाजारतळ, akole.